इस्लाम या धर्मामध्ये मूर्तीपूजेला परवानगी नाही, मूर्तीपूजा कुराणमध्ये मान्य नाही आहे. तर कोणीतरी मला येऊन सांगावं की आमच्याकडे मूर्तीपूजा चालते. मग ज्या धर्मामध्ये मूर्तीपूजाच होत नाही, मग त्यांना आमच्या गरब्यांमध्ये नवरात्रीमध्ये येण्याचे त्यांचं काय इंटेन्शन? लव्ह जिहाद सोडून दुसरा काही त्यांच्या मनामध्ये विषय नसतो. गरब्यांमध्ये यायचं, आपली ओळख खोटी सांगायची, बाहेर गरबाच्या बाहेर त्याचं नाव असतं अस्लम, गरब्यामध्ये आल्यानंतर तो अमर होऊन जातो, आशिष होऊन जातो आणि मग आमच्या माता भगिनींना चुकीच्या पद्धतीने फसवायचं. लव्ह जिहादचे केसेस तिथून तर तयार होतात. या जिहादांसाठी आमचे गरबे आणि जे काही दांड्या होतात ना, ते लव्ह जिहादचे अड्डे बनत चाललेले आहेत. म्हणून हे अगर थांबवायचं असेल तर जे विश्व हिंदू परिषदनी मागणी केलेली आहे ती अतिशय योग्य आहे. त्या कुठल्याही जे हिंदू धर्म पाळत नाही, जे मूर्तीपूजनच करत नाही, त्यांना तुम्ही पाय ठेवायला देऊ नका. आणि अगर चुकून कोण भेटलाच तिथे आतमध्ये तर त्याचे धर्मांतर करून पाठवा त्याला परत.